नमस्कार, मी रहमान देशमुख उर्फ टिपू. भारतीय जनता पार्टीकडून होऊ घातलेल्या अ, नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरा अ मधून अ, भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर माझी पत्नी अमरीन देशमुख या ठिकाणी उमेदवारी करीत आहे. खरं तर अ, हा प्रभाग क्रमांक अकरा, पूर्वीचा दहा, आताचा अकरा, या ठिकाणी हा अमोल भाऊचा बालेकिल्ला आहे. मागच्या वीस पंचवीस वर्षापासून जर तुम्ही बघितलं असेल तर या ठिकाणी त्यांच्या घरातला माणूस या ठिकाणी निवडून येतो आणि भाऊनी जर कोणाला उमेदवारी दिली त्या ठिकाणी तो सहज निवडून येतो. अशा प्रभागात माझ्यासारख्या सर्वसामान्य मुस्लिम कार्यकर्त्याला भाऊंनी संधी दिली, त्याबद्दल मी अमोल भाऊंचे मनापासून आभार मानतो व भाऊंनी जो विश्वास माझ्यावर टाकला त्या विश्वासाला या ठिकाणी मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. खरं तर ही निवडणूक अ, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. खरं तर एक एक ठिकाणी भाऊंनी मला संधी दिली. खरं तर प्रभाग क्रमांक नऊमधून स्वतः किशोरप्पा यांचे चिरंजीव या ठिकाणी उमेदवारी करीत आहे, पण अमोल भाऊंनी तसं न करता या ठिकाणी भाऊ घरातला माणूससुद्धा ठिकाणी टाकलं असतं, पण भाऊनी तसं न करता माझ्यासारख्या सर्वसामान्य मुस्लिम कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली, त्याबद्दल मी भाऊंचे आभार मानतो व प्रभाग क्रमांक अकरामधील अ, सर्व जनतेचं त्या ठिकाणी कोणती समस्या असेल, मग ते कचऱ्याची असेल, पाण्याची असेल, त्या ठिकाणी अ, गटारीची असेल, आरोग्याची असेल, कोणत्याही प्रकारची समस्या असेल त्या ठिकाणी पूर्ण अ, काम करण्याची संधी मला द्या आणि तुमच्या विश्वासाला या ठिकाणी कु कुठेही त्रास जाणव जाऊ देणार नाही. खरं तर मी हे काम नाही केलं तर त्या ठिकाणी पुढच्या वेळेस तुमच्याकडे मतसुद्धा मी मागायला येणार नाही. या ठिकाणी अशी मी ग्वाही या ठिकाणी देतो. अ, येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी कमळ या चिन्हावर माझ्या पत्नी अमरीन देशमुख यांना कमळ या चिन्हावर आपण अ, मतदान करून त्यांना भरपूर मतांनी निवडून द्यावे अशी विनंती करतो. धन्यवाद.